नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. एका आठवड्यापूर्वी तिचे पाय सुजलेले, जड आणि आखडलेले होते. खुर्चीवरून उठणे म्हणजे जणू काही सिमेंटचे ठोकळे ओढण्यासारखे वाटत होते. पावले हळू पडत होती, झोप अस्वस्थ होती आणि वेदना कधीच पूर्णपणे जात नव्हत्या. ही काही दुर्मिळ गोष्ट नव्हती. 60च्या पुढचे अनेक लोक दररोज शांतपणे हेच सहन करत असतात. पण आश्चर्याची गोष्ट तर पुढे आहे. फक्त 7 दिवसांनंतर तिचे पाय हलके वाटू लागले. वेदना कमी झाल्या. ती अधिक सहजपणे हालचाल करू शकत होती, शांत झोपू शकत होती आणि अडखळण्याच्या भीतीशिवाय सकाळी फिरायला जाण्याचा आनंदही घेऊ शकत होती. आणि नाही, यासाठी कोणतेही नवीन औषध, डॉक्टरची भेट किंवा महागडे मशीन नव्हते. तिने फक्त एक साधे तेल रोज पायांना लावले. एक असे तेल जे बहुतेक लोकांच्या स्वयंपाकघरात आधीपासूनच असते, जे शतकानुशतके वापरले जात आहे, परंतु आजच्या गोळ्या आणि उपचारांच्या जगात विसरले गेले आहे. आणि या तेलाने फक्त एका आठवड्यात कोणतेही दुष्परिणाम आणि ताण न देता जो परिणाम दाखवला तो अविश्वसनीय होता. हा व्हिडिओ अशा प्रत्येकासाठी आहे जो वेदना, सूज आणि पायांच्या जडपणाला कंटाळला आहे. कारण हो, तुम्ही ते कमी करू शकता. तुम्ही पुन्हा हलके वाटण्याचा अनुभव घेऊ शकता. आणि याची सुरुवात या नैसर्गिक तेलासारख्या लहान पण शक्तिशाली गोष्टीपासून होते. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला हे तेल नेमके कसे वापरायचे, दिवसेंदिवस कोणते परिणाम अपेक्षित आहेत आणि याचा प्रभाव आणखी वाढवण्यासाठी 3 नैसर्गिक उपाय कोणते आहेत हे समजेल. आणि पुढे जाण्यापूर्वी खाली कमेंटमध्ये तुमचे वय आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात हे नक्की सांगा. चला आता आपण हे पाहूया की 60नंतर पाय जड का वाटू लागतात आणि त्वचेखाली नेमके काय घडत असते. सुलोचनाचे पाय एका सकाळी उठल्याबरोबर जड झाले नव्हते. हे हळूहळू घडत गेले. सुरुवातीला घराच्या फाटकापर्यंत चालून आल्यानंतर गुडघ्यामागे एक मंद वेदना जाणवत असे. मग तिच्या लक्षात येऊ लागले की ज्या दिवशी ती फारशी हालचाल करत नसे त्या दिवशीही संध्याकाळपर्यंत तिचे घोटे सुजलेले असत. झाडांना पाणी घालण्यासाठी खाली वाकल्यावर तिच्या पोटऱ्यांमध्ये गोळे येत. वयाच्या 72व्या वर्षी तिला तिच्या आरामखुर्चीमधून बाहेर पडण्यासाठी सुद्धा अनपेक्षित प्रयत्न करावे लागत होते. तिच्या वयाच्या अनेक महिलांप्रमाणेच सुलोचनाला वाटले, ठीक आहे, कदाचित म्हातारपण असेच असते. पण सत्य हे होते की तिचे शरीर तिला अनेक वर्षांपासून शांत इशारे देत होते. तिचे रक्ताभिसरण मंदावले होते. एकेकाळी सहजपणे रक्तपंप करणाऱ्या रक्तवाहिन्या आता कडक आणि अरुंद झाल्या होत्या. रक्त पूर्वीसारखे सहजपणे खाली जात नव्हते किंवा वर परत येत नव्हते. आणि नियमित रक्ताभिसरणाशिवाय तिच्या पायांना ऑक्सिजन आणि पोषक तत्वांची कमतरता भासत होती. म्हणूनच ते थकलेले आणि अशक्त वाटत होते, जणू काही ते साथच देत नव्हते. त्याचवेळी तिच्या शरीराच्या खालच्या भागात द्रव साठत होता.
तिची मूत्रपिंड आणि लसिका प्रणाली पाणी कार्यक्षमतेने बाहेर काढत नव्हती आणि गुरुत्वाकर्षणाने ते सर्व पाणी तिच्या पायात आणि गोट्यांमध्ये खेचले जात होते. ती सूज केवळ अस्वस्थ करणारी नव्हती, तर त्यामुळे चालणे अधिक कठीण, तोल सांभाळणे अवघड आणि झोप अधिक अस्वस्थ झाली होती आणि स्नायूंची झीज विसरून चालणार नाही. नियमित उत्तेजनाशिवाय सुलोचनाच्या मांड्या आणि पोटऱ्यांमधील स्नायू हळूहळू लहान होत होते. ती आळशी नव्हती, फक्त तिला याची जाणीव नव्हती. पण कमकुवत स्नायू म्हणजे तिच्या सांध्यांवर जास्त ताण आणि पडण्याची शक्यता जास्त. पण परिस्थिती निराशाजनक नव्हती. तिच्या शरीराला चमत्कारांची गरज नव्हती, त्याला आधाराची गरज होती आणि सुलोचनाला तो आधार अनपेक्षितपणे सापडला. चला, आता त्याबद्दल बोलूया. तो एक शांत मंगळवार दुपारचा दिवस होता, जेव्हा सुलोचनाला ती बाटली सापडली. ती मुद्दाम शोधत नव्हती. ती तिचा मसाल्याचा डबा आवरत होती, जे तिने अनेक वर्षांत केले नव्हते. आणि तिथेच व्हिनेगर आणि ओव्याच्या डब्यामागे एक लहान काचेची बाटली ठेवलेली होती. तिने ती उचलली, लेबल वाचले आणि स्वतःशीच हसली. रोजमेरी तेल. तिला आठवले की तिने दुखणाऱ्या स्नायूंसाठी चांगले असते असे वाचून खूप पूर्वी ते विकत घेतले होते, पण अनेक गोष्टींप्रमाणेच ते विसरले गेले होते. त्या रात्री तिचे पाय पुन्हा दुखत होते. हीटिंग पॅड घेण्याऐवजी तिने ठरवले, का नाही? तिने रोजमेरी तेलाचे काही थेंब तळहातावर चोळले, ते थोडे गरम केले आणि हळूवारपणे तिच्या पोटऱ्या आणि मांड्यांना मालिश केली. त्याचा सुगंधच वातावरण बदलण्यासाठी पुरेसा होता. हर्बल, ताजा, शांत करणारा. पण पुढे जे घडले ते तिला खरोखरच चकित करणारे होते. काही मिनिटातच तिला तिच्या त्वचेखाली एक मंद ऊब जाणवू लागली. जळजळ नव्हे, तर एक आरामदायक भावना, जणू काही तिचे पाय जागे होत होते. त्या रात्री अनेक आठवड्यांनंतर पहिल्यांदा तिला गोळे न येता शांत झोप लागली. रोजमेरी तेल ऐकायला सोपे वाटेल, पण ते पिढ्यानपिढ्या वापरले जाण्यामागे एक कारण आहे. ही केवळ स्वयंपाकघरातील एक वनस्पती नाही. त्यात रोझमॅरिनिक ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट्स सारखी शक्तिशाली वनस्पती संयुगे भरलेली आहेत. हे नैसर्गिक घटक रक्तप्रवाह वाढविण्यात, सुजलेल्या ऊतींना शांत करण्यास आणि स्नायूंचा ताण कमी करण्यास मदत करतात. खरं तर प्राचीन ग्रीक आणि रोमन वैद्य थकलेल्या पायांसाठी, आखडलेल्या सांध्यांसाठी आणि लांब चालण्यानंतर दुखणाऱ्या पावलांसाठी रोझमेरी तेलाचा वापर अगदी अशाच प्रकारे करत असत. त्याची विशेष गोष्ट म्हणजे ते किती लवकर काम करते. ते बाह्य रक्ताभिसरणाला उत्तेजित करते, म्हणजेच ते रक्त शरीराच्या ज्या भागांना सर्वात जास्त गरज आहे, म्हणजे पाय, गोटे आणि पावलांपर्यंत परत आणते. त्यात सूज कमी करणारे गुणधर्म देखील आहेत, त्यामुळे जास्त वेळ उभे राहिल्याने किंवा बसल्याने येणारी सूज कमी होण्यास मदत होते. आणि कदाचित तितकेच महत्त्वाचे म्हणजे ते एक शांततेची भावना आणते. तो सुगंध, ती ऊब, तो विधी.
सुलोचनासाठी ते फक्त एक मालिश नव्हते, तो स्वतःसाठी एक क्षण बनला होता. आता जर तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की तिने मिळवलेल्या परिणामांसाठी हे तेल नेमके कसे वापरावे, तर काळजी करू नका. मी तुम्हाला ते टप्प्याटप्प्याने सांगणार आहे. चला पुढे जाऊया. आता आपण बोलूया की सुलोचनाने ते तेल कसे वापरले. फक्त काय वापरले हे नाही, तर कसे वापरले. कारण हा भागच एका साध्या उत्पादनाला एका शक्तिशाली दैनंदिन विधीमध्ये बदलतो. रोझमेरी तेल लावण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे कोमट पाण्याने अंघोळ केल्यानंतर. त्यावेळी तुमची त्वचा स्वच्छ असते, छिद्रे उघडी असतात आणि तुमचे स्नायू आधीच थोडे शिथिल झालेले असतात. पण जरी तुम्ही नुकतीच अंघोळ केली नसेल, तरी सर्वात महत्त्वाचे हे आहे की तुमचे पाय स्वच्छ आणि कोरडे असावेत. सुलोचना आधी ती छोटी बाटली काही सेकंदांसाठी हातात धरत असे, फक्त ती हळूवारपणे गरम करण्यासाठी. जर ती थंड वाटली तर ती एका क्षणासाठी गरम टॉवेलजवळ ठेवत असे. मग ती 5-6 थेंब तिच्या तळहातावर ओतत असे, हात एकत्र चोळत असे आणि एक दीर्घ श्वास घेत असे. तो सुगंध, तो हर्बल, मातीचा, शांत करणारा सुगंध जणू एक बटण दाबल्यासारखा होता. तो तिच्या शरीराला सांगत असे, आता ही तुझी वेळ आहे. ती नेहमी तिच्या घोट्यांपासून सुरुवात करत असे, हळूवार गोलाकार वरच्या दिशेने फिरवत, घाई न करता, जास्त दाब न देता, फक्त तिच्या पोटऱ्यांवर, गुडघ्यांच्या मागे, पायांच्या पुढील भागावर आणि मग मांड्यांपर्यंत दृढ, प्रेमळ हातांनी मालिश करत असे. आणि तिच्या मांड्यांवर ती आणखी हळू हालचाल करत असे. लांब पायांना जणू काही मायेने जवळ घ्यावे अशा प्रकारे हात फिरवत असे. ही केवळ मालिश नव्हती, तर एक नाते जोडणे होते. एका पायाला तिला सुमारे 5 ते 7 मिनिटे लागत. ती हालचाल करताना दीर्घ श्वास घेत असे, तिच्या स्पर्शाला तिच्या श्वासाशी जोडत असे. नाकातून श्वास घेणे, तोंडातून सोडणे, हे एक प्रकारचे ध्यान बनले होते. या गोंगाटाच्या जगात शांततेचा आणि काळजीचा एक क्षण. आणि तिला काय सर्वोत्तम वाटले ते इथे आहे. दिवसातून दोनदा. एकदा सकाळी पायांना दिवसासाठी ऊर्जा देण्यासाठी आणि पुन्हा रात्री दिवसभरात जमा झालेला दाब आणि ताण कमी करण्यासाठी. 7 दिवस. बदल जाणवण्यासाठी फक्त एवढाच वेळ लागला. त्या पहिल्या आठवड्यानंतर सुलोचना थांबली नाही. तिने फक्त थोडे बदल केले. कधीकधी दिवसातून एकदा, कधीकधी फक्त रात्री जेव्हा तिचे पाय जास्त जड वाटत. पण ते एक काम नव्हते, ते तिच्या दिनचर्येचा एक भाग बनले होते, जसे दात घासणे किंवा झोपण्यापूर्वी चहा पिणे. आणि जर तुम्हाला ते आणखी प्रभावी बनवायचे असेल तर तुम्ही त्यात काही लहान गोष्टी जोडू शकता. मालिशनंतर ती अनेकदा तिचे पाय 2 उशांवर ठेवत असे. फक्त 15 मिनिटे उंच ठेवल्याने रक्त हृदयाकडे परत वाहण्यास मदत होते. दुसऱ्या वेळी जर तिचे पाय विशेषतः दुखत असतील तर ती मालिश केल्यानंतर त्यांच्यावर एक गरम टॉवेल ठेवत असे.
त्या ओलसर उष्णतेमुळे तेल खोलवर मुरण्यास आणि अतिरिक्त आराम मिळण्यास मदत होत असे, पण सर्वात महत्त्वाचा भाग यापैकी काहीही नव्हता. ती होती शांतता. कोणताही फोन नाही, टीव्ही नाही, कोणताही पार्श्वभूमी आवाज नाही, फक्त सुलोचना, तिचे हात आणि तिचा श्वास. कारण जेव्हा तुम्ही हळू होता तेव्हा काहीतरी बदलते, फक्त तुमच्या शरीरातच नाही तर तुमच्या आत्म्यातही. आणि जर तुम्ही विचार करत असाल की एक पूर्ण आठवडा हे केल्यावर काय होते, तर आपण पुढे तेच पाहणार आहोत. सुलोचनाला सर्वात जास्त आश्चर्य या गोष्टीचे वाटले नाही की तिचे पाय कसे वाटत होते, तर ते किती लवकर प्रतिसाद देऊ लागले होते याचे वाटले. पहिल्या आठवड्याच्या अखेरीस तिला वर्षानुवर्षे जाणवला नव्हता असा बदल जाणवू लागला होता. आणि जरी प्रत्येक शरीर वेगळे असले तरी अनेक लोकांना बदलाचा असाच क्रम जाणवतो. पहिला दिवस वेदना कमी करण्याचा नव्हता, तो स्वतःसाठी वेळ देण्याबद्दल होता. फक्त पायांना मालिश करण्यासाठी वेळ काढणे, श्वास घेणे, स्वतःवर लक्ष केंद्रित करणे यामुळेच तिला हलके वाटू लागले होते. शारीरिकदृष्ट्या कदाचित नाही, पण भावनिकदृष्ट्या तिला आठवण झाली की तिचे शरीर अजूनही महत्त्वाचे आहे, ती अजूनही महत्त्वाची आहे. दुसऱ्या दिवसापर्यंत एक सूक्ष्म फरक होता. जेव्हा ती उभी राहिली तेव्हा तिचे पाय तितके आखडलेले वाटले नाहीत आणि रात्री नेहमीचे गोळे तिला जागे करत नव्हते. ती अधिक गाढ, अधिक शांतपणे झोपली. तिसऱ्या दिवशी एक लहानसे आश्चर्य घडले. घरात फिरताना तिच्या लक्षात आले की ती पाय ओढत चालत नव्हती. तिची पावले अधिक सहज पडत होती. तिचे पाय फरशीला घासत नव्हते. तिला अजूनही वेदना होत्या, पण जडपणा कमी होऊ लागला होता. चौथ्या दिवसापर्यंत तिची त्वचा अधिक निरोगी दिसू लागली. तिने दुर्लक्ष केलेला कोरडेपणा आणि पापुद्रे आता नाहीसे होऊन त्वचेवर एक मऊ चमक आली होती. तिचे पाय पुन्हा जिवंत दिसत होते आणि त्यामुळे तिलाही अधिक जिवंत वाटत होते. पाचव्या आणि सहाव्या दिवशी आणखी काहीतरी दिसले, आत्मविश्वास. ती थोडी ताठ चालू लागली. फुटपाथवरून उतरताना ती थांबली नाही. तिने कठड्याला न धरता जिने चढले आणि सातव्या दिवशी ती थांबली. तिने तिच्या पायांकडे पाहिले आणि हसली, कारण खूप दिवसांनी ते तिला ओझे वाटत नव्हते. ते पुन्हा तिच्या शरीराचा एक भाग वाटत होते. आणि जरी ते 7 दिवस खरा बदल घडवू शकतात, तरी काही लोकांना आणखी चांगले परिणाम मिळतात जेव्हा ते त्यांच्या विशिष्ट गरजांनुसार इतर तेलांचा शोध घेतात. मी तुम्हाला त्यापैकी काही सर्वोत्तम तेले दाखवतो. जरी रोजमेरी तेलाने सुलोचनासाठी चमत्कार केले असले तरी तो एकमेव नैसर्गिक पर्याय नाही. खरं तर तुमच्या पायांना काय त्रास होत आहे, मग ती सूज असो, रात्रीचे गोळे असोत किंवा दिसणाऱ्या नसा असोत, यावर अवलंबून तुमच्या शरीरासाठी दुसरे तेल अधिक योग्य असू शकते. चला अशा एका तेलाने सुरुवात करूया जे 60च्या पुढचे अनेक लोक पुन्हा शोधत आहेत. अर्निका तेल.
जर तुमच्या पायांना सहजपणे जखमा होतात, स्पर्शाला नाजूक वाटतात किंवा चालल्यानंतर किंवा उभे राहिल्यानंतर सूज येत असेल, तर कदाचित तुमच्या शरीराला याचीच गरज होती. अर्निका एका चमकदार पिवळ्या फुलापासून येते, जे युरोपमधील पारंपरिक उपचारांमध्ये फार पूर्वीपासून वापरले जाते. योग्यरित्या लावल्यास ते सूज कमी करण्यास आणि जास्त काम केलेल्या स्नायूंच्या ऊतींना शांत करण्यास मदत करते. सुलोचनाची मैत्रीण हेमा, वय 75, जी बाजारात भाजी विकण्यासाठी बहुतेक दिवस तिच्या पायांवर उभी असते, आता याचीच शिफारस करते. फक्त काही दिवस वापरल्यानंतर तिच्या गुडघ्यांच्या मागची वेदना नाहीशी झाली. आता जर तुमची सर्वात मोठी अडचण झोप असेल, विशेषतः जर पायांच्या अस्वस्थतेमुळे तुम्हाला रात्री जाग येत असेल, तर लॅव्हेंडर तेल आहे. त्याचा सुगंधच मनाला शांत करण्यासाठी पुरेसा आहे, पण जेव्हा पायांना मालिश केली जाते तेव्हा ते आणखी बरेच काही करते. ते हळुवारपणे स्नायू शिथिल करते आणि अतिसक्रिय नसांना शांत करते. लॅव्हेंडर केवळ तुमच्या पायांना आराम देण्यास मदत करत नाही, तर ते तुम्हाला आराम देण्यास मदत करते. म्हणूनच अनेक लोक ते त्यांच्या पलंगाजवळ ठेवतात, त्या संध्याकाळसाठी तयार जेव्हा शरीर शांत होत नाही. मग आहे हॉर्स चेस्टनट तेल. हे विशेषतः उपयुक्त आहे जर तुम्हाला खराब रक्ताभिसरण किंवा दिसणाऱ्या नसांचा त्रास होत असेल. हे युरोपमध्ये, विशेषतः जर्मनीमध्ये, रक्तवाहिन्यांच्या भिंती मजबूत करण्यासाठी आणि पायांच्या खालच्या भागातील जडपणाची भावना कमी करण्यासाठी वापरले जाते. ज्यांचे घोटे दिवसाच्या अखेरीस फुगतात किंवा ज्यांना असे वाटते की त्यांचे पाय साथ देत नाहीत, त्यांच्यासाठी हॉर्स चेस्टनट तेल नेमके तेच असू शकते ज्याची त्यांना गरज आहे. आता तुम्हाला फक्त एकच निवडण्याची गरज नाही. काही लोक प्रत्येकाचे काही थेंब बदाम किंवा ऑलिव्ह सारख्या वाहक तेलात मिसळतात आणि त्याच प्रकारे लावतात. इतर त्यांच्या पायांना त्या दिवशी कसे वाटते यावर आधारित ते बदलतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ऐकणे. तुमचे शरीर नेहमी बोलते. ही तेले फक्त तुम्हाला उत्तर देण्यास मदत करतात, पण लक्षात ठेवा, कोणतेही तेल कितीही शक्तिशाली असले तरी एकटे काम करत नाही. तुमच्या पायांना कसे वाटते हे खऱ्या अर्थाने बदलण्यासाठी काही सोप्या सवयी आहेत ज्या तुम्ही आजपासून सुरू करू शकता आणि त्या पुढे येत आहेत. जर तुम्हाला कधी आश्चर्य वाटले असेल की काही लोकांना इतरांपेक्षा लवकर परिणाम का मिळतात, तर हे रहस्य आहे. तेल त्याचे काम करते, पण तुमच्या दैनंदिन सवयी ते चित्र पूर्ण करतात. सुलोचनाने तिचे संपूर्ण आयुष्य एका रात्रीत बदलले नाही. तिने जिम लावली नाही किंवा डझनभर नवीन सप्लिमेंट्स घेणे सुरू केले नाही. तिने जे केले ते खूप सोपे होते. तिने जाणीवपूर्वक हालचाल करण्यास सुरुवात केली. रोज सकाळी नाश्त्यापूर्वी ती तिच्या गल्लीत किंवा सोसायटीच्या आवारात फक्त 10 मिनिटे चालायची. कोणताही दबाव नाही, घाई नाही, फक्त ताजी हवा, स्थिर पावले आणि तिच्या पायांमध्ये एक लय. त्या सौम्य हालचालीने पंपासारखे काम केले, रक्ताभिसरणाला प्रोत्साहन दिले आणि तेलाला त्याचे काम अधिक खोलवर आणि जास्त काळ करण्यास मदत केली.
तिने 3 सोपे व्यायाम देखील जोडले जे कोणीही घरी करू शकते. तिच्या स्वयंपाकघरातील ओट्याच्या आधाराने उभे राहून ती तिच्या टाचांवर उभी राहायची आणि हळूहळू खाली यायची, ज्यामुळे तिच्या पोटऱ्या मजबूत होत. तिच्या खुर्चीत बसून ती एकावेळी एक पाय सरळ ताणून तिच्या मांड्यांना व्यायाम देत असे आणि जेव्हा तिला आठवत असे तेव्हा ती तिच्या घोट्यांना गोलाकार फिरवून हालचाल चालू ठेवत असे. याला 5 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागत नसे, पण त्याचा परिणाम प्रचंड होता. तिच्या जेवणातही फारसा बदल झाला नाही, पण तिने लसूण, हळद आणि जांभळे, आवळा यांसारखे निरोगी रक्तप्रवाहास समर्थन देणारे अधिक पदार्थ जोडायला सुरुवात केली. आणि तिने मिठाचे प्रमाण थोडे कमी केले, विशेषतः संध्याकाळी, ज्यामुळे तिच्या गोट्यांवरील सूज कमी होण्यास मदत झाली. आणि मग होता आराम. दररोज दुपारी सुलोचना 15 मिनिटे तिचे पाय उंच करून ठेवत असे. फक्त 2 उशा तिच्या पोटऱ्यांखाली ठेवून ती शांतपणे श्वास घेत होऊन राहत असे. त्या लहानशा विश्रांतीमुळे तिच्या नसांना आराम मिळत असे आणि सूज कमी होण्यास मदत होत असे. रात्री झोपताना ती तिच्या घोट्यांखाली एक मऊ उशी ठेवत असे. साधे बदल होते, पण ते खूप सुंदरपणे एकत्र आले. पण साहजिकच जसजसे अधिक लोक हा प्रवास सुरू करतात तसतसे प्रश्न समोर येतात. चला तर मग सर्वात सामान्य प्रश्नांची प्रामाणिकपणे आणि स्पष्टपणे उत्तरे देण्यासाठी थोडा वेळ घेऊया. जसजसे अधिकाधिक लोक ही साधी दिनचर्या वापरण्यास सुरुवात करतात तसतसे काही प्रश्न नेहमीच समोर येतात आणि ते महत्त्वाचे आहेत, कारण जेव्हा आपण आपल्या गरजा अधिक चांगल्या प्रकारे समजून घेतो तेव्हा आपल्याला चांगले परिणाम मिळतात. पहिला प्रश्न सहसा असतो, मला व्हेरिकोज वेन्स असल्यास मी तेल वापरू शकतो का? उत्तर आहे होय, पण हळूवारपणे. जर तुमच्या नसा दिसत असतील किंवा संवेदनशील असतील तर मालिश करताना जास्त जोर लावू नका. थेट नसांवर दाब न लावता वरच्या दिशेने हलक्या हातांनी मालिश करा आणि नंतर तुमचे पाय उंच ठेवा. ते लहानसे पाऊल मोठा फरक घडवते. मग येतो, मी 80 वर्षांपेक्षा जास्त वयाचा आहे. हे माझ्यासाठी अजूनही काम करेल का? होय, वय तुमच्या शरीराच्या प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला थांबवू शकत नाही. याला थोडा जास्त वेळ लागू शकतो, पण तुमची त्वचा, तुमचे स्नायू, तुमचे रक्ताभिसरण ते अजूनही ऐकतात. आम्ही 80च्या दशकाच्या उत्तरार्धात आणि अगदी 90च्या दशकाच्या सुरुवातीच्या लोकांकडून ऐकले आहे ज्यांना फक्त काही दिवसांच्या सातत्यपूर्ण काळजीनंतर अधिक मजबूत, अधिक स्थिर आणि अधिक जोडलेले वाटले. हे फक्त महिलांसाठी आहे का? अजिबात नाही. पुरुषांनाही याची तितकीच गरज आहे. खराब रक्ताभिसरण, पायात गोळे येणे, स्नायूंची झीज हे त्रास लिंग पाहून येत नाहीत. खरं तर अनेक वृद्ध पुरुषांनी ज्यांनी यापूर्वी कधीही मालिश करून घेतली नव्हती त्यांनी सांगितले की त्यांना याचा किती खोलवर फायदा झाला हे पाहून ते आश्चर्यचकित झाले.
केवळ शारीरिकच नाही, तर भावनिकदृष्ट्याही. आणखी एक सामान्य प्रश्न, मी हे किती काळ वापरत राहावे? याचा कोणताही निश्चित नियम नाही. 7 दिवस ही एक चांगली सुरुवात आहे. त्यानंतर तुमच्या पायांना कसे वाटते यावर अवलंबून तुम्ही दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून काही वेळा सुरू ठेवू शकता. काहींसाठी ही एक रात्रीची सवय बनते ज्याची ते वाट पाहतात. फक्त तुमच्या शरीराचे ऐका, ते तुम्हाला सांगेल. आणि शेवटी, जर मला लगेच परिणाम जाणवले नाहीत तर काय? ते ठीक आहे. प्रत्येकाचे शरीर वेगळ्या प्रकारे प्रतिसाद देते. जर तुमचे पाय अनेक वर्षांपासून संघर्ष करत असतील, तर ताण कमी होण्यासाठी काही दिवसांपेक्षा जास्त वेळ लागू शकतो. सातत्य ठेवा. तेलासोबत हालचाल, पाणी पिणे आणि विश्रांती यांची जोड द्या. त्याला थोडा वेळ द्या. अगदी लहान बदल, जसे की कमी सूज, चांगली झोप, सोपी पावले, याचा अर्थ काहीतरी काम करत आहे. आता आपण समारोप करण्यापूर्वी मला एक शेवटची गोष्ट सांगायची आहे. असे काहीतरी जे अनेक लोक पुरेसे ऐकत नाहीत आणि ते तुम्हाला वाटते त्यापेक्षा जास्त महत्त्वाचे आहे. चला त्याबद्दल पुढे बोलूया. हा व्हिडिओ संपण्यापूर्वी मला तुम्हाला एका साध्या पण शक्तिशाली गोष्टीची आठवण करून द्यायची आहे. तुमच्या पायांनी तुम्हाला आयुष्यभर साथ दिली आहे, उत्सवांमधून, दुःखातून, प्रत्येक पावलावर जे तुम्हाला आज येथे घेऊन आले आहे. त्यांनी तुम्हाला तेव्हा आधार दिला आहे जेव्हा कोणीही देऊ शकले नाही. आणि कदाचित कालांतराने तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देणे थांबवले असेल, किंवा त्याहून वाईट म्हणजे ते दुखत असल्यामुळे, हळू झाल्यामुळे किंवा आकार बदलल्यामुळे तुम्ही त्यांचा तिरस्कार करू लागला असाल. पण सत्य हे आहे की ते अजूनही काळजी घेण्यास पात्र आहेत. तुम्ही अजूनही काळजी घेण्यास पात्र आहात, कारण तुम्ही तरुण दिसण्याचा प्रयत्न करत आहात म्हणून नाही, कारण तुम्हाला काहीही सिद्ध करण्याची गरज आहे म्हणून नाही, तर कारण काळजी घेणे हे एक प्रकारचे प्रेमच आहे आणि तुमचे शरीर प्रत्येक वयात त्या प्रेमास पात्र आहे. म्हणून आज रात्री 5 मिनिटे काढा, खाली बसा, थोडे तेल तुमच्या हातात गरम करा, हळू श्वास घ्या आणि फक्त तुमच्या शरीराचे ऐका, तुमच्या श्वासाचे ऐका, स्वतःच्या घरी परत आल्याच्या त्या शांत भावनेचे ऐका. जर या व्हिडिओचा तुम्हाला काही अर्थ वाटला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्या स्वतःच्या शरीरात मजबूत, समर्थ आणि पूर्णपणे जिवंत वाटण्याच्या अधिक खऱ्या नैसर्गिक मार्गांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळेपर्यंत हळुवारपणे चाला आणि प्रेमाने चाला. धन्यवाद.